मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, कालपर्यंत एक्झिट पोल, एक्झिट पोलनंतर निकाल आणि आता निकालाच्या नंतर अमुक उमेदवाराचा यामुळे पराभव झाला, तमुक उमेदवाराचा तशामुळे पराभव झाला, त्या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं जातीय समीकरणं चालली, त्या मतदारसंघामध्ये झालेल्या सभेत अमुक नेता असा बोलला, त्याची जीभ घसरली किंवा त्यांनी लहान तोंडी मोठा घास घेतला वगैरे वगैरे वगैरे, अशा पद्धतीचं कथ्याकूट चालू आहे आणि त्यामुळे तमुक उमेदवाराचा पराभव झाला हे शेवटी बालुपत त्याला लावल्या जाते. मंडळी, काल एका सर्वसाधारण परिसरामध्ये फिरताना पत्रकार म्हणून माझ्यासमोर काही मंडळी आली आणि मला काही प्रश्न विचारले आणि माझ्या परीने मग मी माझं त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडून सुद्धा काही चांगलं ऐकायला मला मिळालं की जे मला आता तुम्हाला सांगावं वाटते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये दोन शिवसैनिक एक माझ्या विरोधात खऱ्या अर्थानं लढले, नरेंद्र खेडेकर आणि प्रतापराव जाधव. हे दोन शिवसैनिक एकमेकांविरोधात लढले. एक उद्धव सेनेमध्ये होते, एक शिंदे सेनेमध्ये होते. एकाला गद्दार म्हटल्या जात होतं, तर एकाला निष्ठावान म्हटल्या जात होतं. म्हणजे गद्दार विरुद्ध निष्ठावान अशी सुद्धा ते लढत झाली. पण उमेदवारी देताना किंवा उमेदवार निवडताना पक्ष नेतृत्वाला ज्या काही महत्त्वाच्या बाबीकडे लक्ष द्यावं लागते त्या बाबी कधी कधी दुर्लक्षिल्या जातात. तो काळ वेगळा होता बाळासाहेबांच्या वेळेचा, की बाळासाहेबांच्या नावावर उमेदवार दिल्यानंतर तिथं कुठलीही अडचण, पैशाची नाही, वाहनाची नाही, काही नाही, कोणतीच अडचण नाही आणि एक वातावरण बनून जायचं आणि तिथं बाळासाहेबांचा उमेदवार, शिवसेनेचा उमेदवार, धनुष्यबाण चिन्ह हे जेव्हा हेच फक्त खऱ्या खऱ्या जमेच्या बाजू होत्या आणि त्यासाठी तो उमेदवार तेवढा उमेदीचा आणि सक्षम की ज्याच्या हातात किंवा ज्याच्यासोबत धनुष्यबाण दिलाय तो खरंच तो धनुष्यबाण पेलू शकते अशा पद्धतीचा तो उमेदवार असायचा. आणि त्यामुळे त्यावेळेस उमेदवार निवडून आले, त्याच्यातलेच प्रतापराव जाधव आहेत. आता त्याच प्रतापराव जाधवाच्या विरुद्ध की ज्या बाळासाहेबांच्या मुशीतून तयार झालेलं व्यक्तिमत्व प्रतापराव, त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे म्हणजे बाळासाहेबांचे चिरंजीव यांनी जो उमेदवार दिला हा कधी कधी इकडे तिकडे झालेला होता.
निष्ठावान शिवसैनिक म्हटल्या जाते इतरांच्या तुलनेत, पण मध्यंतरी ते काँग्रेसमध्ये सुद्धा होते. मुकुल बाळकृष्ण वासनिक त्या माजी खासदारांशी सुद्धा त्यांचे अत्यंत चांगले संबंध आहेत होते. आणि त्यामुळे आता या लोकसभा मतदारसंघ हा महायुतीकडे सुटल्यामुळे महायुतीजवळचा एकमेव उमेदवार म्हणून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हेच उमेदवार होते. आणि नरेंद्र खेडेकरांची पक्षनिष्ठा वगैरे वगैरे तपासून नरेंद्र खेडेकरांना ही उमेदवारी उद्धव ठाकरेंनी बहाल केली. आता मंडळी, कुठलंही युद्ध लढवायचं म्हटलं किंवा कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटलं तर साम दाम दंड भेद नीती म्हणजे तन मन धन या सर्व बाबी अत्यंत गरजेच्या असतात. आणि म्हणून पक्ष नेतृत्वानं उमेदवार देताना त्याची आर्थिक क्षमतासुद्धा तपासली पाहिजे आणि ती तपासून तावून सुलाखून त्याच्यामध्ये तो खरंच तेवढा परिपक्व होईल की नाही किंवा तो त्या पद्धतीने चालेल की नाही, तेवढा तो खर्च झेपेल की नाही, त्याच्याने केल्या जाईल की नाही, हे सुद्धा तपासणं महत्त्वाचं असतं. आता नरेंद्र खेडेकरांच्या बाबतीत माझ्यासोबत काल जी मंडळी बसली होती त्यांच्या बाबतीत त्यांच्या पराभवाची कारण मीमांसा करताना सांगताना माझ्या एका पत्रकार मित्रांनी त्याच्यामध्ये एक मीमांसा केली की जळगाव जामोदला उद्धव ठाकरे यांची सभा झाली, त्या सभेमध्ये संजय राऊत काहीतरी बरडले म्हणजे स्थानिक आमदार संजय कुटे यांच्याप्रती काहीतरी ते बरडले, कारण स्थानिक आमदार संजय कुटे यांना शिंदे सेना जेव्हा उद्धव सेना जेव्हा फुटली तेव्हा शिंदे सेनेसोबत जे काही स्थानिक आमदारांनी ते गाठोडे उचलणे, ते बॅगा उचलणे, ती धावपळ करणे, विमानतळावरती धावपळ करणे, हे जे पाहायला आम्ही पाहिलं, आम्ही प्रत्यक्ष अनुभवलं नाही, पण जेव्हा पाहायला मिळालं तेव्हा त्यावरून हा गाठोडे उचलणारा आमदार, हा खोके पुरवणारा आमदार, गद्दार वगैरे वगैरे, गद्दारांना मदत करणारा आमदार, अशा पद्धतीचे काहीतरी शब्दप्रयोग संजय राऊतांनी त्या व्यासपीठावरून केले आणि त्यामुळे संजय कुटे यांच्यावर निश्चित श्रद्धा असणारा भाजपाचा मतदार किंवा त्यांचा चाहता वर्ग हा त्या क्षणापासूनच उमेदवार कोणत्याही पक्षाचा असला तरी आपल्याला नरेंद्र खेडेकर यांचा पराभव करावा लागेल या जिद्दीने पेटला. अशा पद्धतीचं एक समीकरण माझ्या त्या पत्रकार मित्रांनी एका बातमीत मांडलं होतं. तर त्यालाही बगल देत माझ्यासोबत असणारे ते माझे खेडूत मित्र, त्यांनी सांगितलं की हे काहीच नाही भाऊ, हे काहीच नाही. यावेळेस सरळ सरळ जर लढत झाली असती, सरळ सरळ दोन्ही शिवसैनिकामध्ये, गद्दार आणि निष्ठावान जे काही तुम्ही समजता त्या पद्धतीने, तर त्यामध्ये सरळ सरळ नरेंद्र खेडेकर हे काही लाख मतांनी निवडून आले असते आणि प्रतापराव जाधवांना यावेळेस खऱ्या अर्थानं पराभवाची धूळ चारावी लागली, म्हणजे खावी लागली असती. पण तसं झालं नाही. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तिरंगी स्वरूपाची निवडणूक झाली. स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील, शेतकरी संघटनेची असतील, रविकांत तुपकर यांनी 2.5 लाखपर्यंत मतं घेतली आणि त्यामुळे हे समीकरण हुकलं. आणि त्याहीपेक्षा अजून मग महत्त्वाचं सांगितलं संबंधितांनी मला की या निवडणुकीमध्ये खेडेकरांची कार्यकर्ते म्हणजे उद्धव ठाकरे म्हणजेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, की ज्यामध्ये काँग्रेस पक्ष होता, पवारांची राष्ट्रवादी होती, उद्धव ठाकरेंची शिवसेना होती, यांच्या कार्यकर्ते आणि नेत्यांच्या खिशामध्ये फक्त कागद होते, कागद जे चालत नव्हते कुठंच. आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी सैन्य किती धावत असलं तरी त्याला पोटाला तरी घालावं लागते. हे ज्या नेत्याला किंवा हे ज्या त्या युद्ध लढवणाऱ्या युद्धनीतीतल्या जे तज्ज्ञ असतात त्यांना समजते, तर त्या ठिकाणी तो विजय होत असते. परंतु या ठिकाणी सैन्य धावलं, धाव धाव धावलं, अल्पमतानं झालेला हा पराभव आहे, हा याचाच प्रतीक आहे. म्हणून माझ्या पाहण्यामध्ये एक निवडणूक आलेली आहे याच जळगाव जामोद मतदारसंघातील. प्रसंजित पाटील हे वंचित बहुजन विकास आघाडीच्या चिन्हावर उभे होते, उमेदवार होते. या संजय कुटे हे त्यांचे विरोधक होते. तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात प्रचार झाला आणि जवळपास मतदारसंघातल्या तमाम लोकांना असं वाटायचं की प्रसंजित पाटील हेच आता निवडून येतील आणि संजय कुटे यांचा पराभव अटळ आहे असं वाटत होतं. शेवटचे 3-4 दिवसपर्यंत अशी परिस्थिती होती. पण निवडणुकीच्या 3-4 दिवस अगोदर रसद संपली आणि रसद न मिळाल्यामुळे सैन्य गारद झालं. दुसरीकडून मोठ्या प्रमाणात रसद वाटल्या गेली, जात गेली आणि इकडे रसद संपली. त्यामुळे आलेलं पीक ऐन वेळेवर विरोधकांना कापून नेलं.
या निवडणुकीतसुद्धा तशा स्वरूपाचं होतं. खऱ्या अर्थानं ही महाविकास आघाडीला एक सुवर्ण संधी या निमित्तानं चालवून आली होती प्रतापरावांना थांबवण्याची. साथीला जोडीला भारतीय जनता पक्षाचा मोठा वर्ग हा महाविकास आघाडीसोबत होता, त्याचाही फायदा घेता नाही आला. जे काही काँग्रेसचे नेते जिल्ह्यात आहेत, घाटापासून वरपासून तर खालपर्यंत, या काँग्रेसच्या नेत्यांना असं वाटलं की उमेदवार काय आपला आहे का, आपला पंजा तरी आहे का त्याच्याकडे? नाही ना, मग कशाला एवढे टोले घ्यायचे? आला तर आम्हीच आणला, आला तर आम्हीच आणला, आमचंच मतदान जास्त आहे, आणि पडला तुमचा पडला, तुम्ही कुठे कमी पडले? ही भूमिका जिल्ह्यामध्ये काँग्रेसने निभवलेली आहे. शेगावातले नेते असतील, जळगावातले नेते असतील, बुलढाण्यातले नेते असतील, खामगावातले नेते असतील, घाटावरचे नेते असतील, मी कोणाचं नाव घेत नाही, पण जबाबदार असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी अत्यंत बेजबाबदारीनं काम केलेलं आहे. त्या तुलनेत महायुतीमधल्या प्रत्येक आमदारांनी युती धर्म पाळला. खामगाव आणि जळगावात तर सगळीकडे वाखाणल्या गेलं, दिल्लीपर्यंत त्या दोन्ही आमदारांचं नाव बहादरांचं पोहोचलं की या आमदारांनी खऱ्या अर्थानं युती धर्म पाळला. पण काँग्रेसमध्ये हा धर्म पाळण्याला गेलेला नाही आणि रसद कमी पडली. माझा खरा मुद्दा तो, जे मला काल त्यांनी माझ्या डोक्यात प्रकाश पाडला की एवढे सगळी काँग्रेसची मोठी नेते मंडळी, डब्बल नेते मंडळी महायुती महाविकास आघाडीमध्ये असताना किंवा ज्या पक्षाने त्यांना उमेदवारी बहाल केली त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तरी कमीत कमी आपल्या उमेदवाराच्या खिशात कार्यकर्त्यांच्यासाठी, व्यवस्थेसाठी, बाकीच्यासाठी जो काही निधी पाहिजे, निवडणूक आयोगाचे सर्व नियम सांभाळून की जसं काही प्रतापराव जाधवांनी आपल्या परीने केलं, इतर उमेदवार आपल्या परीने करतात, तशा पद्धतीचं काही दिसलंच नाही. त्यामुळे सुद्धा प्रचंड कार्यकर्ते किंवा नेते, मी तर काल एका नेत्यांना विचारत होतो, नेताही मला हेच म्हणाला होता, काय करायचं भाऊ, आमच्या घरून करायचं काय, आम्ही कशाला लावायचे पैसे, पहिले काही दिवस आम्ही तशा पद्धतीने केलं का शेवटी तसंच करायचं काय, हे लोक निवडून आल्यानंतर आम्हाला ओळखत नाहीत, असं काँग्रेसचा एक जबाबदार नेता माझ्याशी बोलताना बोललो. त्यामुळे जे काही नेते आहेत काँग्रेसचे, आणि माझं वासनिक साहेबांना या अनुषंगानं सांगणं आहे की साहेब, तुम्हाला बाळकृष्ण वासनिकाच्या निवडणुका, तुमच्या निवडणुका, तुमचा जय पराजय, त्यामध्ये किती किती काय काय करावं लागते हे सर्व तुम्हाला माहीत आहे. मग तुम्ही तरी कदाचित उद्धव साहेबांना सांगायला पाहिजे की उद्धवराव, हा बुलढाणा जिल्हा असा असा चालवावा लागतो, आणि उद्धव ठाकरेंना तरी समजायला पाहिजे होतं ना की आपण दिलेला उमेदवार हा आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही, नाही सक्षम. आणि निवडणूक लोकसभेची आहे आणि कोणाच्या विरोधात आपण त्यांना लढवतो आहे. 2-3 वेळा आमदार आणि 3 वेळा खासदार असणाऱ्या प्रतापराव जाधवांच्या विरोधात आपण त्यांना लढवतो आहे. मग प्रतापराव जाधवांच्या विरोधात लढताना त्यांना भाजपाचे स्थानिक आमदार असतील किंवा महायुतीतले जे घटक पक्ष असतील ते त्यांच्यासोबत आहेत, हेही उद्धव ठाकरेंना त्यावेळेस समजलं नाही काय असं मला म्हणायचं आहे. केवळ आणि केवळ थोड्याशा कारणामुळे बुलढाण्याची महाविकास आघाडीची सीट ही नेत्यांच्या आणि वरिष्ठांच्या नेत्यांच्या निष्क्रियतेमुळे पडलेली आहे. कारण अशी सुवर्णसंधी यापुढे आता महाविकास आघाडीला येणे नाही, बिलकुल येणे नाही. खरं हीच संधी होती, ही याच वेळ गाठायला पाहिजे होती. याच वेळेस प्रतापराव जाधवांना तुम्हाला धूळ चारता आली असती, परंतु अत्यंत सही सलामत प्रतापराव या खेळातून निसटले आणि विजय झाले आहेत. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही काही नवीन लोक माझा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी नियमित व्हिडिओ बघण्यासाठी म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा.